भाजप सेनेची 25 वर्षांची युती तुटणं ते महाविकास आघाडीची सत्ता महाराष्ट्रात येणं असो किंवा एकनाथ शिंदेंचं बंड ते शिंदे सरकार सत्तेत येणं असो, या घटना सर्वांसाठीच अनपेक्षित होत्या. 30 जून 2022 एकनाथ शिंदेंनी महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. आता शिंदे सरकार सत्तेत येऊन साधारण 1.5 वर्षांचा काळ लोटलाय. त्यात अजून एक अनपेक्षित घटना म्हणजे अजित पवारांचं सत्तेत सामील होणं. आता या काळात जितक्या मोठ्या राजकीय घडामोडी घडल्या तितक्याच महत्त्वाच्या इतर गोष्टीही घडल्या. पण कायम चर्चेत असणारे वादविवाद, आरोप प्रत्यारोप या सगळ्या गोष्टी बाजूला सारल्या तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या काळात राज्याचं कोट्यवधीचं नुकसान झाल्याचा आरोप होतोय. पण खरंच शिंदे सरकारमुळे कोट्यवधी रुपये बुडालेत का, कसं ते जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि TOD मराठीमध्ये तुमचं स्वागत. महाराष्ट्रात येऊ घातलेले महत्त्वाचे प्रकल्प महाराष्ट्राबाहेर जात आहेत या आरोपांमुळे राज्यातलं राजकारण पुन्हा एकदा तापलंय आणि या वेळेला निमित्त ठरलंय पाणबुडी प्रकल्प. सिंधुदुर्गातल्या वेंगुर्ले तालुक्यातील निवती रॉक इथं समुद्र विश्व पाहण्यासाठी हा प्रकल्प आहे. पण हा प्रकल्प आता गुजरातच्या द्वारका इथं होणार असल्याच्या बातम्या समोर आल्या आणि यावरून प्रचंड राजकीय गदारोळही झाला. राज्य सरकारच्या हलगर्जीपणामुळे हा प्रकल्प पण गुजरातला गेला अशी टीका विरोधकांनी केली. यावर आता सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी हा प्रकल्प सिंधुदुर्गातच होणार असल्याचं स्पष्ट केलं. मात्र असं असलं तरी महाराष्ट्रात आलेले प्रकल्प गुजरातमध्ये किंवा राज्याबाहेर जाण्याची ही काही पहिली वेळ नाही. शिंदे फडणवीस सरकार सत्तेत आल्यापासून महाराष्ट्राच्या हातून काही मोठे प्रकल्प निसटले. त्यातही एकनाथ शिंदेंनी शिवसेनेत बंड केलं, सत्तांतर झालं आणि या सगळ्या कालावधीमध्ये 4 मोठे आणि महत्त्वाचे प्रकल्प आपल्या हातून निसटलेत. नाही म्हणलं तरी या सर्व प्रकल्पांची साधारण किंमत 1,80,000 कोटी असल्याचा तज्ज्ञांचा अनुमान आहे. शिवाय हे प्रोजेक्ट जर महाराष्ट्राला मिळाले असते तर प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या 1 लाख जणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या असत्या. मात्र ही संधीही हुकली. आता नेमके कोणते प्रकल्प राज्याबाहेर गेले आणि खरंच शिंदे सरकारमुळे कोट्यवधींचं नुकसान झालंय का, यावरही एकदा नजर टाकू. तर ऑगस्ट 2023 मध्ये या मुद्द्यावरून राजकारण चांगलंच तापलं होतं. वेदांता फॉक्सकॉन, एअरबस प्रकल्प, सॅफ्रन प्रकल्प आणि बल्क ड्रग पार्क या 4 प्रकल्प गेल्या वर्षभरात राज्यातून निसटले आणि याला शिंदे सरकार जबाबदार असल्याचा आरोप शिवसेनेच्या ठाकरे गटानं केला होता. पण उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वातलं महाविकास आघाडी सरकारच महाराष्ट्रातले उद्योग बाहेरच्या राज्यात जाण्यासाठी जबाबदार आहेत असं उद्योगमंत्री उदय सामंत यांनी श्वेतपत्रिकेच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला. एकूणच काय तर यावरूनही सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोपाच्या फैरी रंगल्या. पण राज्याचं कोट्यवधीचं नुकसान झालं हा मूळ मुद्दाच बाजूला राहिला. वेदांता फॉक्सकॉनचा प्रकल्प गुजरातमध्ये गेला, त्या पाठोपाठ टाटा एअरबसचा प्रकल्पही गुजरातमध्ये गेला. राज्यातले हे 2 महत्त्वाचे प्रकल्प गुजरातमध्ये गेल्यानं महाराष्ट्राचं मोठं नुकसान झालं होतं.
देशात सेमीकंडक्टरच्या उत्पादनासाठी महत्त्वाच्या असलेल्या वेदांता फॉक्सकॉन प्रकल्प 1 कोटी 54 लाखांचा होता, पण पुण्यात येणारा हा प्रकल्प नंतर मात्र गुजरातला गेला. महाविकास आघाडी सरकारच्या काळात या प्रकल्पासंबंधी चर्चा झाली होती. या चर्चेनुसार पुणे जिल्ह्यातील तळेगाव इथं अर्धवाहिनी प्रकल्प सुरू होणार होता. या प्रकल्पामुळे 80,000 ते 1 लाख रोजगार निर्माण होणार होते. पण राज्यात सत्तापालट झालं आणि नंतर हा प्रकल्प गुजरातला गेला. तर या प्रकल्पाची सर्वाधिक चर्चा झाली, कारण प्रकल्प राज्याबाहेर जाण्यामागं चूक कोणाची होती यावरून आजही आरोप प्रत्यारोप होतात. तर वेदांता फॉक्सकॉन प्रमाणे एअरबस टाटा प्रकल्प महाराष्ट्रात सुरू होणार होता, पण हा प्रकल्प आता महाराष्ट्रात न होता गुजरातमध्ये होणार आहे. या प्रकल्पांची किंमत साधारण 22,000 कोटी रुपये. पण नागपुरातल्या मिहानमध्ये हा प्रकल्प सुरू करण्याचा शिंदे सरकारचा प्रयत्न फसला आणि यामुळे जवळपास 10 ते 15,000 नोकऱ्यांची संधीही हुकली. शिवाय शिंदे फडणवीस सरकारच्या काळात सॅफ्रानचा MRO प्रकल्पही तेलंगणातल्या हैदराबादमध्ये गेला. केवळ भूसंपादनाला झालेल्या विलंबामुळे हा प्रकल्प रखडला आणि 1115 कोटींच्या सुरुवातीच्या गुंतवणुकीनं हा प्रकल्प हैदराबादला गेला. यामुळे 500 पेक्षा जास्त लोकांचा रोजगार बुडाला आणि राज्याच्या हातून हजारो कोटींचा प्रकल्प पुन्हा एकदा निसटला. त्यानंतर बल्क ड्रग पार्क प्रकल्पासाठीही महाराष्ट्र प्रमुख दावेदार होता. सप्टेंबर महिन्यात चर्चेत असलेला हा प्रकल्प प्रथम रायगडमध्ये येण्याची चिन्ह होती, मात्र आता तोच प्रकल्प गुजरातमधल्या मरूच इथं उभारला जाणार आहे. आता यामुळे 3,000 कोटी रुपयांचा प्रकल्प तर गेलाच, शिवाय यामुळे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष अशा 50,000 नोकऱ्यांची संधीही गेली. यानंतर सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात मेडिकल डिव्हाइस पार्क प्रकल्प रद्द करण्यात आला. या प्रकल्पामध्ये महाराष्ट्रात 424 कोटी रुपयांची गुंतवणूक होणार होती. तत्कालीन महाविकास आघाडी सरकारनं ऑक्टोबर 2020 मध्ये विशेष सवलती देऊन यास मान्यता दिली होती. पण महाराष्ट्र वगळला तर तामिळनाडू, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आणि हिमाचल प्रदेशात मेडिकल डिव्हाइस पार्क प्रकल्पांना मंजुरी देण्यात आली. शिंदे फडणवीस सरकारच्या काळात राज्यानं एका मागोमाग एक अनेक प्रकल्प आणि रोजगाराच्या मोठ्या संधी गमावल्या. पण या सगळ्यात केवळ शिंदे सरकारची चूक आहे की याला महाविकास आघाडी सरकार ही कारणीभूत आहे असा प्रश्न उपस्थित होतो. पण शिंदे सरकारमुळे या प्रकल्पाच्या रूपानं राज्याचं कोट्यवधींचं नुकसान झालंय का, की यात महाविकास आघाडी सरकारची ही चूक आहे? याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओजसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Times of democracy, TOD Marathi, लोकांकडून लोकांसाठी.